ये की लागा आहे का काय एवढा
रणजित राजमाने आला, अमित सोड तुम्ही चला.
अरे कुठं का दिल्लीला जायचं आहे?
रणजित राजमाने आलेला,
आम्ही आलो इथं कुठं बघ.
अमित सोड हा सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातला मोरोचीचा पलवान आहे. कोल्हेवाडीला सराव करतो अस्सल पलार असलम काजीची पद्धत. आणि रणजित राजमाने या सातारा जिल्ह्याचा तुफानी पलवान सैदापूरला सराव करतो हिंद केसरी संत शाबा विचार यांचा पट्टा. एक लाख पंचवीस हजार रुपये इनामाची ती कुस्ती आहे. अमित सूर आला का? सज्जन प्रेक्षकाची साथ लागलेली आहे. ज्योतिर्लिंगाच्या यात्रेनिमित्त एक ऐतिहासिक भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान.
आता झालं
विक्रम पवार लोकप्रिय दमदार नेतृत्व,
आता आला.
रामभाऊ दुसे, शंकर पवार आबा यांच्या कंट्रोलिंग मध्ये आजचं हे कुस्ती मैदान. संभाजी मेंबर प्रशांत पवार, सोमनाथ माळी, किसन लोहार, प्रमोद पवार माजी सरपंच आणि विशाल बाळासाहेब पवार आर्त खातं सांभाळत आहेत.
पंच.
या आखाड्यावरती पंच म्हणून सत्यवान पवार, सयाजी गाडगे, पोपट निचळ, रमेश शेंडगे, मंगेश गुरव, गणेश मदने, शिवाजी सरगर, दत्ता पलवान, संतोष जयसिंग पवार, अभिजित पाटील पलवान असे म्हणणारे पंच म्हणून काम करायला लागलेले आहेत. कुस्त्या जोडण्याचं काम संजय बांदास पवार, रामभाऊ देशमुख, बाळू घोडके, बाळू गाडगे, देवबा पवार, रणजित फौजी, शशी पवार, नेताजी मन्ने, मनीष महाजन, किसन लोहार आणि अनेक त्यांच्या सहकार्याने कुस्त्या जोडण्याचं काम केलेलं आहे.
बसा. बसा.
तीन कुस्त्या वादळी चालत आकड्यावरती तीन पंच आहेत. रणजित फौजींच्या समोर एक चांगली कुस्ती आकड्यावरती चालू झालेल्या आहे. दोघांना त्यांनी सूचना केलेल्या आहे, कुस्ती जर बाहेर गेली तर कुस्ती खरी लावली जाणार, बरोबर का फौजी?
मी अनिल कचरेला सांगितलं पाच दहा मिनिटं दम असं काय
विनायक चन्ने हा चंद्रकांत कोकाटे निवेदक याचा भाचा आहे.
तसंच करतोय ओके.
शहुली त्याचा गाव तरेगाव जवळचा क्रांती कारखान्याला सराव करतो. सुनील मोहिते वस्तादचा पट्टा आणि अनिल कचरे मारकड कुस्ती संकुल इंदापूर. अशी कुस्ती डोक्याला डोकं लागल्या, डोक्यातल्या विचारांना चालते, तिचं नाव कुस्ती. बुद्धी बलाचा शास्त्रशुद्ध उपयोग, त्याचं नाव कुस्ती म्हणजे. कुस्ती नुकती शरीर बला होत नाही, मनबलाची गरज लागते, बुद्धिबलाची गरज लागते आणि हजार जबाबपणा लागतो. कुठल्यानं कुठलं कलम लावलंय, आपण कुठलं लावायचा, कुठल्याला कुठला डाव करायला लागला, शरीर सृष्टीचा गाढा अभ्यासक पलवान लागतो. आज गेला आणि उद्या पलवान झाला असं होत नाही. राहुल कोरडे आणि तुषार देशमुख एक वादळी कुस्ती प्रेशने होऊन बराबरी सुटलेली आहे. अमित सोर येणार का? आलेला. अमित काढा अप्पर. राजेंद्र राजमाने आलेला. कैलासवासी दुर्योधन राजाराम सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ श्री आनंदा दुर्योधन सूर्यवंशी व कैलासवासी शिवाजी रामचंद्र मंडे यांच्या स्मरणार्थ आदिनाथ शिवाजी मंडे यांच्या वतीने कुस्ती एक लाख पंचवीस हजार रुपये.
दोघंच खेळू.
आदिनाथ शिवाजी मंडे, आनंदा दुर्योधन सूर्यवंशी साहेब, आपण कुस्ती जोडायसाठी या.
किती वेळा दोन मिनिटं असल्या बाजू मोबाईल लाईव्ह चालू चालू.
रणजित राजमाने या अमित सिंग पाहुणे भिंगीदाते चला. मंडे साहेब चला, मंडे साहेब चला, तुम्हाला जायचं म्हणून कुस्ती आधी घेतल्या. एक लाख पंचवीस हजार रुपये. आनंदा दुर्योधन सूर्यवंशी आले का? आदिनाथ शिवाजी मंडे आले का? आदिनाथ शिवाजी मंडे आणि आनंदा दुर्योधन सूर्यवंशी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ कुस्ती लागलेला. लोकप्रिय सरपंच विक्रम पवार साहेब आपल्यावरती येतात. आजच्या ऐतिहासिक मैदानामध्ये तीन नंबरची कुस्ती आमिर चोर कोरेवाडे असतात पवार असतात गाजीचे पट्टा राजेंद्र राजमाने वेंकोबा आणि विठ्ठल गंगे. ही कुस्ती एक लाख पंचवीस हजार रुपये कैलासवासीय दुर्योधन राम सूर्यवंशींच्या स्मरणार्थ आनंदा गुरुकर सूर्यवंशी कैलासवासी शिवाजी रामचंद्र मधले यांच्या स्मरणार्थ आदिनाथ शिवाजी मधले पैलवान. दत्ताभाऊ थांबा. अहो लई चांगली वादळी कुस्ती लागलेली आहे. रणजित राजमाने हात वरती कर. या सातारा जिल्ह्याचा अशोकचा किरण असणारा परवाना आहे आणि विरुद्ध अमित सोल अशी वादळी कुस्ती तीन नंबर एक लाख पंचवीस हजार रुपये रकमेची लागलेली आहे. राहुल चव्हाण हात वरती कर सांगलीचा, गाव त्याचा कारखेल, माण तालुक्यातला पोरगा आहे. महेश काटे इस्लामपूर तीन हजार रुपये इनामाची कुस्ती आकड्यावरती लागलेली आहे. जोडा राहुल चव्हाण जणू का हत्तीचं बारक पिल्लू झाल्यासारखं दिसायला लागलंय बघा. आ कसं दिसतंय, कारखेलचं पोरगा आहे कारखेलचा. हो, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कामगार केसरी शिवाजी बिरबाग वस्ताद यांचा सन्मान यात्रा कमिटीच्या वतीने पार पडतोय. लालासाहेब बिरबाग वस्ताद यांचा सन्मान कर. समाधान अभंगराव वस्ताद वाकरीकर, सुनील मोहिते क्रांती करताना अंकुश ढवळे मायणीकर, गोपाळ पाटील मायणीकर यांचा षष्टी संघटक यांचा सन्मान पार पडतोय. बाहेर वस्ताद तरी यांचा सदा मनोजचा सन्मान पार पडताय.
पंच फिरतो.
ऑल इंडिया चॅम्पियन सातारा जिल्ह्याचे एकेकाळचे बिजली कला आणि क्रांती कारखाना नावारूपाला आणणारे सुनील मोहिते वस्ताद सोहलीकर यांचा सन्मान होता. समाधान अभंगराव वाकरीचे वस्ताद अंकुश ढवळे मायणीकर, गोपाळ पाटोळे मायणीकर, बापू जाधव मायणीकर, अशोक पाटील मायणीकर यांचा सन्मान होता. अभंगराव जे मगाचा बसता वाकरी वाकरी गाजतंय का, त्या वाकरीला वस्ताद आपला सन्मान होतोय.
शुभम दुगार आलेला आहे. विजय बिचुकले तुम्ही चला. ही कुस्ती एक लाख रुपये रकमेच्या यात्रा कमिटीच्या वतीने कुस्ती आहे. एक लाख पंचवीस हजार रुपये रकमेच्या. एकेरी पट काढलेला आदरणीय सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक चितळी शाखेचे शाखा अधिकारी देशमुख साहेब यांचा सन्मान होता. देशमुख साहेब या. पैलवानगरी देशमुख साहेब चितळीकर, मायणी त्यांचं गाव आहे. चितळीच्या शाखेला शाखाधिकारी म्हणून आहेत. विजय बिचुकले आला का? आज एक लाख पंचवीस हजार रुपये रकमेसाठी कुस्ती लागणार आहे. वैभव मोरे कुस्ती संघटात आलेला त्यांचं स्वागत. वैभव मोरे कुस्ती संघटात, वा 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 वा. मनीष, भारताच्या बाहेरले पलवान आणणारे आणि भारतातल्या टॉपच्या पर्यंत प्रकाश झोकामध्ये आणणारे वैभव मोरे यांचा सन्मान होता. चिक्कल व्हायचे कलांडे यांचा सन्मान होता. सन्मान पार पडतोय. आणला इराणचा परवाना आणला याच मोरे साहेबांनी. पृथ्वीराज पाटील, आशिष गावरे तुम्ही चला. ही कुस्ती एक लाख पंचवीस हजार रुपये आणि जे प्रायोजक आहेत कुस्ती संघटना कुस्तीवरती प्रेम करणारे देवानंद महादेव पवार व अरुण तुकाराम भिसे यांच्या वतीने कुस्ती एक लाख पंचवीस हजार रुपये रकमेसाठी आहे. थोडा आवाज कमी ठेवाय, डबल गुंत थोडं कमी करा. विनायक चन्ने अनिल कचरे अशी कुस्ती जबरदस्त फौजीच्या समोर चालू आहे. अमित सोन रणजित राजमाने कुस्ती दत्ता पवार पलवान यांच्या समोर चालू आहे. शशिकांत उर्फ राजेंद्र पवार, ओंकार जाधव सध्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये आताच भरती झालेला नूतन ओंकार जाधव यांचा आकड्यावरती आगमन होत आहे. ओंकार जाधव या.
राहुल चव्हाण याला पकड मजबूत केलेला. काय ताकद आहे त्याला, जेसीबी सारखी माहितीये का? ओ कोपराचा घुटना ठेवला राहुल चव्हाणला. ओंकार जाधव महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झालेला. काळा शर्ट आणि पांढरी पॅन्ट घातलेला तो ओंकार जाधव. ओ पाचशेचे नोट दिल्यावर नाचताय बरं. आणि हे मैदान आहे, चालत नाही मैदानावरती. तेवढाच कणका घ्यायचा, गड्याच्या काटावरती चालायचं मला. अण्णा निकम मुंबई पोलीस यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं. अहो पोलिसांच्या खिशातनं पैसे काढण्यावर सोपं आहे का? खाकी वर्दीमधनं पैसे काढायचे म्हणजे सोपं आहे का? माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करा. मुंबई येथे पोलीस दलामध्ये करत असणारे अण्णा साहेबांनी मला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलंय. यात्रा कमिटीच्या वतीने कुस्त्या शुभम काढा ते अप्पर शर्ट काढा. विजय बिचुकले महाराष्ट्र चॅम्पियन आला. चालूला ज्या पोराला पदक मिळवला असा विजय बिचुकले. गंगावेस तालीम कोल्हापूर, विश्वास दादा हरी रुस्तम हिंद केसरी त्याच्या दोन गदा. ओ योगेश जोडा की गावस्वरूपी कुस्ती एक लाख पंचवीस हजार रुपये रकमेची. महाराष्ट्र चॅम्पियन विजय बिचुकले हात वरती करा. अमित सोळ कुस्ती सम्राट अस्लाम काजी पत्ते अमित सोळ कोरडेवाडीकर विजय झाला. शुभम दुबा हात वरती करा. हा सांगोल तालुक्यातला कटफळ गावचे सरपंच या समाला उपस्थित झालेला, त्यांचं स्वागत आहे, त्यांचा सन्मान होता. नागेवाडीला चांगलं कुस्ती मैदान घेतलं, ज्या गावात सूरज निकम सारखा पलवान घडला. पकड मजबूत केलेल्या अनिल कचरेला आतापर्यंत सहा डबल महाराष्ट्र केसरी आहेत, दोन ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत, चार डीवायएसपी आहेत. नरसिंह यादव अकरा बारा आणि तेरा पहिले ट्रिपल महाराष्ट्र केसरी आज डीवायएसपी आहे. राहुल नाना आवारे डीवायएसपी आहेत. तुमच्या माझ्यात आलेले आता विजय चौधरी चौदा पंधरा सोळा डीवायएसपी आहेत. आणि सांगोल तालुक्यातलं बामणी नावाचं एक गाव आहे, का फौजीचं पोरगा दोन हजार तेराचा उपमहाराष्ट्र केसरी, दोन हजार पंधराचे हिंद केसरी सुनील बापू साळुंके आज डीवायएसपी, असं चार डीवायएसपी. बामणी त्यांचं गाव सांगोल तालुक्यातलं. तुम्ही म्हणाल महाराष्ट्र पोलीस दलानं काय दिलं, तर कुस्तीनं चार डीवायएसपी आणि अनेक पोलीस आहेत. अण्णासाहेब कुठे गेले? मुंबई पोलीस. चार डीवायएसपी दिले पोलीस दलानं आणि अनेक पी एस I, अनेक पोलीस अधिकारी आमच्या कुस्ती क्षेत्रातले आहेत. एक किस्सा सांगतो साहेब, दोन हजार बावीस ला साताऱ्याला अधिवेशन आलं शाहू स्टेडियमला आणि तिथं तीनशे साडेतीनशे पलवान जवळजवळ महाराष्ट्रातील अनेक पलवान आले होते, नऊशेच्या वर पलवान आले आणि साडेतीनशे पोलीस तिथे होते. आणि कुस्ती लागली महाराष्ट्र केसरीची फायनल पृथ्वीराज पाटील आणि विशाल बनकर. पोलिसांनी तिकडे माणसं रेटायची थांबली, कुस्ती बघायला लागले. आणि त्यातच एक ढाकणीचा पलवान तो महाराष्ट्र पोलिसाला साताऱ्याला होता, सतीश सूर्यवंशी त्याचं नाव, सूर्यवंशी ढाकणी गाव माण तालुक्यातलं. असे अनेक पैलवान महाराष्ट्र पोलीस दलात आहेत. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ऐका अण्णा सर, भारत मातेला पहिला ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं खशाबा जाधवनी. नोकरीसाठी अनेकाची उमरेज दिली नाही, कोणी नोकरी दिली नाही, पण जन्माची भाकरी कोणी मिळवून दिली? महाराष्ट्र पोलीस दलाने दिली. पण इकडं मोरी आणि कचरे मोरी बांधतोय, इंदापूरकर मोरी बांधतोय. पृथ्वीराज पाटील आशिष वावरे चला एक लाख पंचवीस हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. रोहन पवार मंगेश माने चला, रविराज चव्हाण बॉडी गरम करायला लागा, समीर शेख तुम्ही बॉडी गरम करायला लागा, एक नंबरचे पलवान.
पंच.
बॉडी तापवा, मिशनरी तापवा, वरमाप करायला चालू करा. एक नंबरचे पलवान रविराज चव्हाण समीर शेख. मारकार तालुक इंदापूर. काय झाला फौजीने? अनिल कचरे विजय झाला. टाळा तर करा की मंडळ, टाळा तर करा, चांगल्यावरती चांगला विजय मिळवला. रणजित फौजी निकाल यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस अनिल कचरे उचललं.